मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांनी आज रायगड येथील नेरळमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला आणि या मेळाव्यामध्ये बोलत असताना raj thackeray यांनी आपल्या ठाकरी शैलीत जोरदार टीका, फटकेबाजी करत सरकारवर टीका केलेली आहे. या मेळाव्यात बोलत असताना खरं तर त्यांनी सहकार चळवळीवर raj thackeray यांनी भाष्य केलं. महाराष्ट्रात सहकार चळवळ ही गेल्या अनेक वर्षापासून उभी राहिलेली आहे हे सांगत असताना त्यांनी बाळासाहेब विखे पाटील जे आहेत, जो अहमदनगरमध्ये पहिला कारखाना ज्यांनी सहकारी तत्वावर काढला होता, त्यांची आठवण करून दिली आणि त्याचप्रमाणे हे बोलत असताना त्यांनी सरकारला या बाबतीत टोला लगावलेला आहे. त्याचप्रमाणे महात्मा फुले यांनीसुद्धा सहकार चळवळीला सुरुवात केली होती अशा प्रकारचं त्यांनी सांगितलं. त्यानंतर महाराष्ट्रातल्या जमिनी सावकारांच्या घशात जाऊ नये यासाठी महात्मा फुलेंनी आंदोलन केलं, हा इतिहास सांगितला आहे त्यांनी. नक्की या सभेमध्ये raj thackeray काय म्हणाले आहेत आपण पाहूयात.
चळवळ आज महाराष्ट्रामध्ये उभी राहिली, गेली अनेक वर्षे उभी राहिली. आत्ताचं सरकार जे आहे ती सहकार चळवळ नव्हे, कळलं का? ती सहारा चळवळ. आम्ही अडकलोय, आम्हाला सहारा द्या. त्याच्यामुळे ती सहकार चळवळ नाही की सगळ्यांनी एकत्र येऊन सरकार सांभाळायचं, ती ही सरकार चळवळ नाही. हे आमच्या ज्योतिराव फुलेंनी उभी केलेली. आमच्या महात्मा फुलेंचा दरवेळेला आपण उल्लेख करताना म्हणतो महिलांसाठी शिक्षण दिलं त्या माणसाने, दिलंच. पण आमच्या महाराष्ट्रामधल्या त्यावेळेला जो काही मराठी पट्टा जो काही होता त्या महाराष्ट्रामधल्या जमिनी सावकारांच्या घशात जाऊ नये याच्यासाठी जे पहिलं आंदोलन केलं ते आमच्या ज्योतिराव फुलेंनी केलं. इतिहासाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. इतिहास वाचल्यानंतर इतिहास आपल्याला काहीतरी शिकवत असतो. त्याचं भान जर आपल्याला वर्तमानामध्ये येणार नसेल तर हातातनं सगळ्या गोष्टी गेल्यानंतर काहीही होणार नाही. या शिवडी न्हावाशेवा आज जो ब्रिज झालेला आहे, ज्या ज्या वेळेला असल्या प्रकारचे रस्ते निर्माण झालेले आहेत ना, त्या त्या वेळेला आपल्या लोकांच्या हातातनं फक्त जमिनी गेलेल्या आहेत. कारण बेसावध आहोत आम्ही, आम्हाला कळतच नाही. तात्पुरत्या पैशावरती आम्ही जमिनी देऊन टाकतो. उद्या हा रायगड जिल्हा देखील तुमच्या हातात राहणार नाही. इथे विमानतळ येतोय, इथे मुंबईला लिंक होणारा रस्ता येतोय आणि हा रस्ता आल्यावरती, हे विमानतळ झाल्यावरती सगळ्या आजूबाजूच्या सगळ्या जागा ज्या आहेत ते बाहेरच्या राज्यातले लोक येऊन परचेस करणार तुमच्या नाकावर टिचून. सहकार चळवळ.
तर राज ठाकरेंनी रायगडमधल्या जमिनीबाबतचा मुद्दा मांडलेला आहे. या सभेत बोलत असताना त्यांनी असं देखील सांगितलं की महाराष्ट्रात 2 लाखापेक्षा सहकारी संस्था आहे, त्यानंतर गुजरातचा नंबर येतो. परंतु हे सांगत असताना त्यांनी महानंदाचं उदाहरण दिलं. आपण बघितलं तर गेल्या आठवड्याभरापासून महानंदा हा प्रकल्प गुजरातला जाणार, गुजरातकडे दिला जाणार अशा चर्चा चाललेला आहे. कारण महानंदा जो सरकारचा, राज्य सरकारचा प्रकल्प आहे तो गेल्या काही वर्षापासून तोट्यामध्ये आहे. त्यामुळे त्याच्यावरून सुद्धा राज ठाकरे यांनी सरकारवर निशाणा साधलेला आहे. त्याचप्रमाणे राज ठाकरे यांनी जात धर्माच्या नावावर मराठी माणसांना लढवलं जातं आहे, परराज्यातून लोकं या राज्यात येतात आणि जमिनीचे लचके तोडत आहेत, अशा प्रकारची विधानं करून एकंदरीत राज ठाकरे यांनी सरकार आणि जे काही विरोधक होते त्या नेत्यांवरती टीका केलेली आहे. ते असं बोलत असताना राज ठाकरे यांनी हे असंही वक्तव्य केले की आपल्याकडचे नेते हे फक्त पैशासाठी, सत्तेसाठी मिंदे आहेत. त्यामुळे राज ठाकरे यांनी कुठेतरी निवडणुकीच्या तोंडावरती विरोधक आणि सत्ताधारी या दोघांनाही निशाणे घेतलेला आहे. दरम्यान अजित पवार यांनी मात्र राज ठाकरेंवर टीका केलेली आहे. अजित पवार यांनी असं सांगितलं की राज ठाकरे सहकार चळवळीबाबत बोलतात, पण राज ठाकरेंनी स्वतः किती सहकारी संस्था महाराष्ट्रात उभ्या केल्या याबद्दल आता याबद्दल नंतर राज ठाकरे पुन्हा या टीकेवरती काय प्रत्युत्तर देतात हे पाहावं लागेल. परंतु राज ठाकरेंनी मात्र आज सत्ताधारी आणि विरोधकांना धाऱ्यावर धरलेलं पाहायला मिळालं.